नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण परिमेय संख्येचे दशांश रूप कसं करायचं असतं ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो decimal representation of rational numbers. Rational numbers म्हणजेच परिमेय संख्या. आणि बघा, आता आपण काय करायचं आहे की उदाहरणे पाहूया त्याची. इथं आठ भागिले पाच आहे, तर याची मांडणी आपल्याला दशांश रूपात करायची आहे. म्हणजे ही संख्या अपूर्णांकात दिलेली आहे आपल्याला. तर या आता याला आपण काय करायचं की दशांश रूपात ही संख्या कशी मांडायची हे आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे बघा, मुलांना भरपूर म्हणजे भरपूर प्रश्न असतो की परिमेय संख्या दशांश रूपात लिहा, त्यामुळे मी हा व्हिडिओ केलेला आहे. बघा, आता आठ भागिले पाच आहे, जी खाली संख्या आहे भागाकारामध्ये ती आपण पहिल्यांदा लिहून घेऊ इथं भागाकारामध्ये, आणि इकडं आठ म्हणजेच आठ भागिले पाच अशी आपण संख्या इथं मांडलेली आहे. आता पाच ने आठ ला आपल्याला भाग घालवायचा आहे बघा, आणि याचं उत्तर आपल्याला दशांश रूपात यायला पाहिजे. तर आता पाच ने पहिल्यांदा आठ ला भाग घालू, पाच एके पाच, आठ मधून पाच गेले तर तीन उरतं बघा. आता या संख्येला आपल्याला पूर्ण भाग घालवायचा आहे, तर आपल्याला वर पॉइंट घ्यावा लागेल आणि यालाच दशांश रूप म्हणतात, यालाच दशांश चिन्ह असं म्हणतात. आणि जेव्हा आपण दशांश चिन्ह घेतो त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला खालच्या संख्येवर शून्य घ्यावा लागतो. आता या पाच ने या तीस ला आपल्याला भाग घालवायचा आहे. तर बघा, पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सख तीस, पाच सख तीस म्हणजेच तीस मधून तीस गेले शून्य. आणि या संख्येचं उत्तर आलेलं आहे आठ छेद पाच उत्तर दशांश रूपात आलेलं आहे एक पॉइंट सहा, एक पॉइंट सहा असे याचं उत्तर आलेलं आहे. बघा, जेव्हा अशी संख्या अपूर्णांकात दिलेली असते म्हणजेच काय म्हणायचं याला परिमेय संख्या, परिमेय संख्या दशांश रूपामध्ये याची मांडणी आपल्याला अशी करावी लागते. आता आपण दुसरं एक्झाम्पल बघूया. बघा, आता आपण संख्या घेतलेली आहे सात छेद नऊ ही संख्या घेतलेली आहे. तर भागाकारामध्ये नऊ आहे बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला नऊ लिहावं लागेल आणि हे जे सात आहे ते इकडे लिहावं लागेल, म्हणजे सात भागिले नऊ. आता आपल्याला मोठ्या संख्येने लहान संख्येला भाग द्यायचा आहे, त्यामुळे आता बघा इथं कसं करायचं आपल्याला. आता इथं नऊ ने तर सातला भाग नाही जाऊ शकत, कारण नऊ पेक्षा सात ही लहान संख्या आहे. त्यामुळे इथं आपण पहिल्यांदा शून्य घेऊ आणि खाली पण शून्य घेऊ. सात मधून सात, सात मधून शून्य गेले, सात राहतं बघा. आता आपल्याला काय करायचं, इथं दशांश चिन्ह घ्यावं लागेल आपल्याला. आणि आपला नियम काय आहे, जेव्हा दशांश चिन्ह आपण घेतो तेव्हा इथं खाली आपल्याला शून्य त्या बदल्यात घ्यावा लागतो. आता नऊच्या पाड्यामध्ये सत्तर आहे का बघा, किंवा नऊच्या पाड्यामध्ये सत्तरच्या अगोदर काय आहे ते बघावं लागेल आपल्याला. बघा आता नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सत्ते त्रेसष्ट येतं, नऊ सत्ते त्रेसष्ट येतं. आता आपल्याला यांची वजाबाकी करावी लागेल. बघा शून्यातनं तीन जात नाही, आपल्याला इथं हाताची वजाबाकी करायची आहे. दहातनं तीन घालवा म्हणजे इकडने खाचा इकडे घ्यावा लागेल. दहातनं तीन गेली तर परत सात राहतं आणि या सात मधून इकडे एक गेल्यामुळे इथं सहा सहा राहतो. सातनं सहा गेले शून्य. आपल्या इथं उत्तर पुन्हा सात आलेलं आहे. इथं आपण पुन्हा शून्य घ्यावं लागेल आपल्याला. बघा दशांश चिन्ह एकदाच घ्यायचं असतं, ते डबल घ्यायचं नसतं. जेव्हा दशांश चिन्ह आपण एकदाच घेतो तेव्हा इथं आपण खाली शून्य कितीही वाढवा चालतं आपल्याला. जेवढं आपलं खाली उत्तर येईल त्यावर शून्य घ्या, काही आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आता इथं संख्या पुन्हा सत्तर झाली, पुन्हा आपलं उत्तर नऊ सत्ते त्रेसष्ट येणार आहे. पुन्हा यांची वजाबाकी जरी केली तरी आपलं उत्तर पुन्हा सात येणार आहे. म्हणजे हे काही संपणार नाहीये, हे उत्तर असंच पुन्हा तेच तेच येत राहणार आहे. त्यामुळे जरी इथं तुम्ही उत्तरामध्ये झिरो पॉईंट सात लिहिलं आणि याच्या डोक्यावर जरी टिंब दिला असा किंवा झिरो पॉईंट सात लिहून अशी रेष जरी दिली तरी काही फरक पडत नाही. जेव्हा अशी तुम्ही रेष मारते मारता तेव्हा त्याला आवर्ती असं म्हणतात आणि आवर्ती म्हणजेच हा अंक पुन्हा पुन्हा येतो असा याचा अर्थ होतो. जेव्हा तुम्ही डोक्यावर झिरो टिंब देता किंवा रेष मारता तेव्हा त्याचा अर्थ होतो की ती संख्या पुन्हा पुन्हा येते. त्यामुळे तुम्ही इथं उत्तर स्टॉप करू शकता आणि हे याचं उत्तर तुम्ही लिहू शकता. म्हणजेच नऊ सात छेद नऊचं उत्तर आलेलं आहे झिरो पॉईंट सात असं आलेलं आहे. आता आपण संख्या दुसरी घेऊया. बघा आता मित्रांनो इथं संख्या पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. तर बघा असा आपण आपला एक व्हिडिओ केलेला आहे आपण की पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसा ओळखायचा असतो. बघा ही पूर्ण संख्या असते आणि ह्या असतो अपूर्णांक, त्यामुळे याला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणतो. आता पहिल्यांदा जर अशी संख्या तुम्हाला असेल, परिमेय संख्याचे दशांश रूप काढा, जर तुम्हाला असा प्रश्न आला असेल तर आपल्याला या संख्येला पहिल्यांदा याचं रूपांतर आपल्याला पहिल्यांदा अपूर्णांकात करावं लागेल. आणि जेव्हा याचं आपण रूपांतर अपूर्णांकात करतो तेव्हा काय करायचं, मग त्याचं उत्तर आपल्याला लिहावं लागेल. आता बघा पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला पाच आणि दोनचा गुणाकार करायचा आहे, म्हणजे दोन गुणिले पाच करायचं, त्यामध्ये हे एक आपल्याला मिळवायचं आहे, प्लस एक करायचं आहे. बघा कायम पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे रूपांतर जेव्हा आपण अपूर्णांकात करतो तेव्हा पहिल्यांदा या दोन्हींचा गुणाकार करायचा असतो आणि गुणाकारामध्ये जो अंश आहे तो अंश ऍड करायचा असतो. बे पंचे दहा आणि दहा आणि एक झाले अकरा, म्हणजेच अकरा आणि जो छेद आहे पाच तो आहे तोच लिहायचा असतो. जो छेद पाच आहे तो आहे तोच लिहायचा असतो. याचं रूपांतर आपण अपूर्णांकात केलेलं आहे. आता या संख्येला आपल्याला दशांश रूप द्यायचं आहे, तर कसं द्यायचं बघा. आता अकरा छेद पाच आलेला आहे, म्हणजेच पाच इकडं जाईल आणि अकरा इथं राहील, कारण छेदामध्ये जे पाच आहे ते आपण इकडं घेतलेलं आहे भाज्य म्हणून. आता पाच ने अकराला आपल्याला भाग घालवायचा आहे. बघा पाच दोन्ही होतात दहा, अकराच्या अगोदर दहा येतं, पाच दोन्ही दहा इथं लिहून घेऊ आपण. आता अकरातनं दहा गेले, इथं एक उरणार आहे. तर आता या संख्येला आपल्याला पूर्ण भाग घालवायचा असेल तर आपल्याला इथं वर पॉइंट घ्यावा लागेल, दशांश चिन्ह घ्यावं लागेल, त्या बदल्यामध्ये खाली आपल्याला शून्य घ्यावा लागतो आणि परत पाचने दहाला भाग घालवायचा आहे. पाच दोन्ही दहा, पाच दोन्ही दहा आणि दहातनं दहा गेले शून्य. तर बघा याचं उत्तर म्हणजेच अकरा छेद पाच किंवा आता हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे त्यामुळं इथे ही संख्या लिहायची आपल्याला अगोदर दोन पूर्णांक एक छेद पाच बरोबर याचं उत्तर आलेलं आहे दोन पॉइंट दोन असं तुम्ही लिहू शकता. बघा जेव्हा संख्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकात असते तेव्हा त्याचं रूपांतर पहिल्यांदा अपूर्णांकात करून घ्या आणि जेव्हा तसं तुम्ही रूपांतर करून घेता तेव्हा मग त्या संख्येला तुम्हाला भाग घालवायचा आहे आणि याचं रूपांतर मग दशांश चिन्हात दशांश रूपात आपल्याला करायचं असतं. तर बघा तुम्हाला जर नसेल समजलं तर आपण असंच आणखी एक उदाहरण घेऊया. आता अशी संख्या आहे तीन पूर्णांक दोन छेद दहा अशी संख्या आहे, तर आपल्याला पहिल्यांदा याचं रूपांतर अपूर्णांकात करून घ्यावं लागेल. बघा म्हणजेच या दोन्हीचा करायचा असतो गुणाकार आणि ही संख्या त्यामध्ये प्लस करायची असते. म्हणजेच बघा तीन गुणिले दहा अधिक एक करावा लागेल आपल्याला. तीन गुणिले दहा जर आपण केलं तर दहा तीन गुणिले दहा अधिक दोन होणार. आता पहिल्यांदा यांचा गुणाकार करू आपण. तीन गुणिले दहा म्हणजे दहा त्रिक तीस होणार, तीस मध्ये हे दोन मिळवायचे बत्तीस होणार, बत्तीस आणि जो छेद आहे दहा तो आहे तसा लिहावा लागेल आपल्याला, म्हणजेच बत्तीस छेद दहा. आता जे दहा आहे आपल्याला बघा आता हे पुसते मी इकडचं, जे दहा आहे आपल्याला ते इकडं लिहून घ्यायचं आहे भाज्य, जे बत्तीस आहे ते इकडं लिहून घ्यायचं म्हणजेच बत्तीस भागिले दहा. आता या संख्येला आपल्याला भाग घालवायचा आहे. बघा आता बत्तीसच्या अगोदर दहाच्या पाड्यामध्ये काय येतं तर तीस येतं, म्हणजेच दहा त्रिक तीस होणार. आता आपल्याला यांची वजाबाकी करायची आहे. इथे दोन आहे तसं लिहा, दोन मधून शून्य गेले दोन, तीन मधून तीन गेले शून्य. आता बघा या संख्येला आपल्याला पूर्ण भाग घालवायचा आहे, इथे दशांश चिन्ह द्यावं लागेल, त्या बदल्यामध्ये खाली शून्य घ्यावा लागेल आपल्याला. संख्या झाली वीस आणि दहा दोन्ही वीस, दहा दोन्ही वीस, वीस मधून वीस गेले शून्य, म्हणजेच आपली संख्या काय होती मूळची तीन, तीन पूर्णांक दोन छेद दहा बरोबर याचं उत्तर आलेलं आहे तीन छेद तीन दशांश चिन्ह दोन किंवा तीन पॉइंट दोन असे याचं उत्तर आलेलं आहे. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आपण परिमेय संख्येचे दशांश रूप कसं द्यायचं असतं आपण हा व्हिडिओ पाहिलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही अशा प्रकारच्या भरपूर उदाहरणांचा सराव करू शकता. बघा जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण पुन्हा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.